नमस्कार मंडळी, मंडळात दिनांक 12/4/2024 रोजी भव्यदिव्य bailgada शर्यत मोरगाव येथे मैदान पार पडलं. एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल या प्रमाणामध्ये हे मैदान पार पडलं. आदत केसरी 2024 गुढीपाडव्यानिमित्त हे मैदान पार पडलं. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस 77,000 रुपये होतं. मंडळाच्या मोरगाव मैदानामध्ये चालू शहरमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालणारा छत्रपती संभाजीनगरचा लखन पळाला आणि लखनसोबत पळाला आपला सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल. मंडळी, सुंदर उर्फ कॉकटेल आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन सेमी क्रमांक दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये पळाले. त्यांची नक्की 100% याच कारणामुळे हार झाली. ही असं कारण घडलं नसतं तर सुट्टा निकाल आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये बघायला मिळाला असता. नक्की काय घडलं व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती सविस्तर बघणार आहोत. मंडळाच्या मोरगाव मैदानामध्ये गटाला तुफान पळाले, म्हणजेच कोकटेल आणि लखन गटाला तुफान पळाले आणि सुट्टा निकाल घेतला. म्हणजे प्रेक्षकांना अपेक्षित होतं की आजच्या मोरगाव मैदानामध्ये कोकटेल आणि लखन 100% फायनलला राहणार, कारण की दुसरा गट क्रमांक 1मध्ये कॉकटेलच्या आणि लखनच्या गाडीला हा तुफान वेग लागला होता आणि चांगलाच गॅस लागला होता. म्हणजे त्यानंतर सेमीला प्रेक्षकांना वाटत होतं सेमीला कोकटेल आणि लखन हे सुट्टा निकाल घेणार आणि फायनलला 100% पात्र होणार. पण मंडळी, नक्कीच मधीच असं घडलं आणि हे घडल्यामुळे कॉकटेलने आणि लखनने निकाल घेतला नाही. नक्की काय घडलं तर बघूया. म्हणजे आजच्या मोरगाव मैदानामध्ये दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये कोकटेल आणि लखन पळाले. तर म्हणजे दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये कोकटेल आणि लखनची सुट्टी झाली. सुट्टीचा थरार सुटला आणि सुट्टीचा थरार सुटल्याच्या नंतर 100 किंवा 150 फूट गाडी ही मैदानामध्ये पळत होती. तेवढ्याच अंतरामध्ये कॉकटेलची आणि लखनची गाडी फॉल झाली. म्हणजे त्या साईडने लखन पळत होता, त्या साईडकडे गाडी थोडी गेली आणि गाडीने एक चाक पलटी केलं. पलटी केल्यानंतर पुन्हा त्याच तासामध्ये गाडी आली. लखन आणि कॉकटेल पुन्हा त्या तासाने पळत होते, त्याच तासामध्ये आली आणि तेवढ्याच टायमामध्ये कॉकटेलचा आणि लखनचा हा वेग कमी झाला. त्यामुळे आजच्या मैदानामध्ये कॉकटेलची आणि लखनची हार झाली. नक्कीच गाडी जर लॉबी जर तास पलटी नसतं केलं छकड्याने, आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक दुसरा सेमी क्रमांक 1मध्ये सुट्टा निकाल आपल्याला बघायला मिळाला असता. पण मंडळी, कालांतराने दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये कॉकटेलची आणि लखनची गाडी ही थोडी फॉल झाली, म्हणजे दुसऱ्या तासामध्ये गेली. त्यामुळे गाडीला थोडा वेग कमीच लागला. तेवढ्याच टायमामध्ये हा वेळ हा व्यस्त झाला आणि वेळ व्यस्त झाल्यानंतर गाडीने लवकर वेग धरला नाही आणि त्यामुळे मैदानामध्ये त्यांची कालांतराने हार झाली. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये कोकटेल लखन आपल्याला पुन्हा एकदा त्याच जोमाने त्याच दहशतीने कॉमबॅक करताना दिसेल. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका. कोकटेल आणि लखनची नक्की तुमच्या माहितीनुसार कसं काय झाली हार कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून.